नमस्कार शेतकरी बांधवांनो, हे काय दिसते तुम्हीच आता कडवा काय दिसते, म्हणजे एखादा महिना झाला असेल की एखादा काय चक्कर तर मारला पण दुरून दुरून, हा पंधरा वीस दिवस झाले असतील, ठीक आहे, एखादा महिनाच झाला असेल असं पकडू. सोयाबीन तूरचा प्लॉट आहे. आपण वारंवार याचे व्हिडिओ टाकले, लाव लागवड केली तेव्हापासून, त्यानंतर फवारण्या इतर गोष्टी आणि शेंगा परिपक्व होईल तोपर्यंत आपण हे व्हिडिओ टाकले. मधात पंधरा वीस दिवस सतत पाऊस होता आणि हे जे शेत आहे हे नदीजवळचं शेत आहे, त्यामुळे इकडे आपलं येणं फारसं जास्त होत नाही. आता महिन्याभरानंतर आपण पुन्हा इकडे चक्कर मारला तर बघित बघितलं तर काय की अशी ही परिस्थिती करून ठेवलेली आहे. आता हे डुकरांचं काम आहे की हरणांचं काम आहे, म्हणजे इथपासून हे तूर पूर्ण असं ह्या सगळ्या तूर त्यांनी जमा केल्या आणि ह्याच्यामध्ये त्यांनी पिल्लं किंवा काहीतरी त्यांच्या राहण्याची सोय इथं केली, कारण आजूबाजूचे शेतकरी शेतात येत असतील किंवा मक्यामध्ये न करता त्यांनी यावेळेस हा पर्याय निवडला. आता असं सिच्युएशन दोन ठिकाणी, म्हणजे इथं एक आणि तिकडे. आता जर इकडे बघितलं तर त्यांचे आता सध्या पाय नाही, म्हणजे त्यांनी पिल्लं वगैरे घेऊन गेलेले आहेत. ते हरणांनी पिल्लाला जन्म दिला असेल आणि काही दिवस त्याचं संगोपन इथंच केलं असेल. तुम्ही बघू शकता की इथनं कतरून नेलेल्या आहे सगळ्या गोष्टी, म्हणजे ह्या सगळ्या जमा करून इथं टाकलेलं नाही काही आहे, एक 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 तिथं जमा केलं, तिथं त्यांचं संगोपन केलं असेल आणि सगळ्या गोष्टी केल्यानंतर निघून गेले. कारण आता साधारणतः पाऊस चालूच आहे तर त्याचे पाय वगैरे काही अजून आपल्याला दिसत नाही आहे. ही प्रोसेस त्यांची एक दीड महिन्या आधीची आहे. आता असंच म्हणजे इथं केलं आहे पूर्ण, एवढं पूर्ण असं नुकसान करून टाकलं आहे आणि असंच एक तिकडे केलं आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. म्हणजे किती गंभीर परिस्थिती आहे शेतकऱ्याची. हा आसमानी संकट, पाऊस जात नाही आहे, सतत चार वर्ष महिने झाले पाऊसच आहे. सोयाबीन पेरून तीन महिने उलटून गेले तरीही अजून पाऊस थांबत नाही आहे आणि वरून आसमानी खालून हे सुलतानी असंच म्हणता येईल. आता तुम्ही बघू शकता चांगल्या पद्धतीने प्लॉट जमलेला होता, कुठंच असं वाटत नव्हतं की नुकसान किंवा काय, आणि हे असं नुकसान प्राण्यांनी करून ठेवलं. हा त्यांचा जाण्या येण्याचा रस्ता, म्हणजे इकडून सरळ असा रस्ता पाडला आणि बघू शकता की किती मोठ्या प्रमाणात नुकसान करून ठेवलेलं आहे, तिकडे एक आणि इकडे एक. सोयाबीनचं तर आता जाण्याचा रस्ता असेल तर ते तर खराबच केलं, परंतु तिकडे सुद्धा म्हणजे आता हे बघा, हे चिबडते वगैरे तर खाली पावसामुळे तूर खराब झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट आता इकडे जर गेलो तर बघा, कठीण समस्या आहे शेतकऱ्याची. हे थोडंसं जरी लक्ष कमी जास्त केलं झालंच विषय. आता इथं बघा, पूर्ण हे तूर ते तूर, एक दोन तीन चार पाच वया अशा, आणि खालून याचं सगळं खलास करून टाकलेलं आहे, बिलकुल खलास, काहीच नाही त्याला. तूर सगळं जमा केलं, इथं जमा केलं, पिल्लं वगैरे दिले असतील. आता ह्या ज्या लेंड्या वगैरे आहेत तर ह्या हरणाच्याच आहे, त्यामुळे आपण डुकरांवरती त्याचं नाव लोटू शकत नाही. परंतु बघा, म्हणजे ह्या शेतामध्ये सोयाबीनचा गंज कुठं द्यायचा ह्याच्याहून तर्कवितर्क होता की इथं जागा सापडणार नाही, कुठंच आपली तूर अशी खराब नाही आहे, तोपर्यंत तूर आपली भरपूर मोठी होईल. तर प्राण्यांनीच जागा करून दिली की तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही इकडं म्हणजे इकडचं जे सोयाबीन आहे तुम्ही इथं भरा आणि तिकडचं सोयाबीन तुम्ही तिकडे भरा. किती बेकार समस्या आहे मित्रांनो शेतकऱ्याची. म्हणजे कष्ट, हाल अपेष्टा त्या तर गोष्टी आहेत, जंगली प्राणीसुद्धा सोडत नाही. आणि सोयाबीनचं तर असं, मक्याचं तर डुकरांनी पूर्ण खर खलास करून लावलेला आहे. तर बघा, हरणांनी काहीच ठेवलेलं नाही आहे इथं. इथं म्हणजे सोयाबीन तर एवढं खराब केलंच आहे, पण तुरीचं तर फार वाटोळं. म्हणजे एवढ्या इथं आणि तिथं जेमतेम दोन क्विंटलचं हे पूर्ण नुकसान आहे. आता पंचनामे करायला कोणाला आणावं? <laughs> कठीण समस्या आहे. आता कोणी म्हणेल जंगलावर आपणच कब्जा केला, काय केला. शेवटी विदारक स्थिती आहे शेतकऱ्याची, भयानक. आज योगायोग चक्कर मारायला आलो, प्लॉट बघितला चांगला, परंतु पुढेच असं दिसलं की काहीतरी, तर इकडे येऊन बघतो तर हा मोठा खतरनाक असा विषय करून ठेवलेला आहे. तिकडे पण आणि इकडे पण खूप तूरचं हे नुकसान आहे.